नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कुरकुरीत असा बटाट्याचा चिवडा बनवतोय. हा चिवडा शक्यतो उपवासासाठी खाल्ला जातो, इतर वेळी पण आपण स्नॅक्स म्हणून खातो, त्यामुळे कुरकुरीत असा बटाट्याचा चिवडा आज आपण बनवणार आहोत. अतिशय साधी सोपी पद्धत मी इथे तुम्हाला सांगितलेली आहे. हा चिवडा जास्त काळ कुरकुरीत कसा राहील यासाठी मी तुम्हाला टिप्स देखील सांगितलेले आहेत, त्यामुळे संपूर्ण रेसिपी नक्की बघा. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता किती कुरकुरीत असा बटाट्याचा किस मी तयार करून घेतलेला आहे आणि यापासून मी चिवडा बनवून दाखवणार आहे तुम्हाला. हे पहा, अगदी साधी सोपी पद्धत आहे, त्यामुळे घरच्या घरी आपण हा चिवडा बनवू शकतो आणि कमीत कमी साहित्यामध्ये आणि झटपट असा आपण आज बटाट्याचा कुरकुरीत चिवडा तयार करणार आहोत. upvasacha chivda बनवण्यासाठी चला सुरुवात करूया. upvasacha chivda बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपण इथे तीन मोठे साईजचे बटाटे घेणार आहोत. हे हे रोजचे वापरातलेच बटाटे आहेत, मी इथे कोणते वेगळे बटाटे वापरलेले नाहीत, फक्त साईज थोडी मोठी घेतली आहे. आता हे बटाटे आपण पहिल्यांदा साल काढून घ्यायचे आहेत आणि बटाटे साल काढून झाल्यानंतर लगेच पाण्यात ठेवायचे, नाहीतर मग काळे पडतात. अशा प्रकारे हे पहा, मी तिन्ही बटाट्यांची साली काढून घेतली आहेत. आता हे थोडा वेळ पाण्यात ठेवायचे आणि आता हे आपण बटाटे किसणीवरती छान असे किसून घ्यायचे आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बटाटा किसताना पाण्यातच किसायचा, पाणी घ्यायचं असं आणि किसणी पाण्यातच ठेवायची, म्हणजे कसं जो आपण बटाटा किसून घेणार आहोत तो डिरेक्टली पाण्यातच पडतो आणि मग बटाटा काळा पडण्याचा काही संबंधच येत नाही. हे पहा, अशा प्रकारे जाड अशी किसणी असते ना ती घ्यायची. अशा प्रकारची किसणी मिळते मार्केटमध्ये, ती आपल्याला सोपी पडते हा चिवडा बनवण्यासाठी. आणि जेव्हा आपल्याला बटाट्याचा किस पाहिजे असेल तेव्हा आपण अशाच प्रकारे तयार करून घ्यायचा. संपूर्ण बटाटा मी असा किसून घेतलेला आहे. बटाट्यामध्ये स्टार्च असतं जास्त प्रमाणात, त्यामुळे आपल्याला हे पाणी व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे. एक दोन पाण्यामध्ये असा बटाट्याचा किस आपल्याला वेगळा करून घ्यायचा आहे. एक दोन पाण्यातून काढायचा, जास्त असं चोळायचं नाही, फक्त पाण्यातून बाजूला काढायचा, मग ते आपोआप पाणी स्वच्छ होतं. दोन तीन पाण्याने असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि जोपर्यंत पाणी चांगलं असं ट्रान्सपरंट मिळत नाही तोपर्यंत स्वच्छ करून घ्यायचं आहे. हे पहा, तीन चार वेळा पाणी बदलल्यानंतर बटाटा व्यवस्थित असा स्वच्छ होतो आणि आपल्याला आता हे सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. एका चाळणीमध्ये आपण हे पाणी काढून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे.
आणि संपूर्ण बटाटा असं दोन तीन मिनटं छानपैकी पाणी काढून घ्यायचं बटाट्यातलं आणि नंतर मग आपण थोडं वाळवून घ्यायचा हा बटाट्याचा किस. म्हणजे कसं अगोदर पाणी काढून घ्यायचं व्यवस्थित. एक कॉटनचा कपडा घ्यायचा, असा प्लॅटफॉर्मवरतीच ठेवायचा, म्हणजे कसं पटकन वाळतो आणि आपल्याला झटपट पण तयारी करता येते चिवड्यासाठी. आता जो ड्राय केलेला थोडासा असा बटाट्याचा किस आहे ना, चाळणीवर आपण जो काढून घेतलेला आहे तो असा पातळ कापडावरती छान सुकत घालतो तसं घालून ठेवायचा. जास्त वेळ नाही, एक पाच सहा मिनटं. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की आपल्याला बटाटा पूर्ण ड्राय नाही करून घ्यायचा, नाहीतर मग तळताना कसं, हे पहा गरम कडकडीत तेलामध्ये आपण जो सुकवून घेतलेला म्हणजे थोडासा ड्राय करून घेतलेला किस आहे बटाट्याचा तो घालून घ्यायचा. हे पहा असं तेल शांत झालं की मग थोडासा हलवून बघायचा, व्यवस्थित कुरकुरीत झाला असेल तर काढायचा. हे पहा अशा प्रकारे थोडा थोडा असा फ्राय करून घ्यायचा आणि मग काढून घ्यायचा. अशाच प्रकारे संपूर्ण आपण किस बटाट्याचा फ्राय करून घ्यायचा आहे. बटाट्याचा किस फ्राय करून झाल्यानंतर मी वाटीवर शेंगदाणे थोडे फ्राय करून घेते. शेंगदाणे फ्राय करताना थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे कसं चिवड्यात आपण जेव्हा मिक्स करतो तेव्हा आपण मीठ घालतोच, परंतु ते दाण्यांना व्यवस्थित असं लागत नाही, म्हणून थोडं असं तळताना मीठ घालून घ्यायचं. शेंगदाणे फ्राय करून झालेले आहेत, अशा प्रकारे काढून घेते. आता थोडेसे बदाम, अख्खेच बदाम घातलेले आहेत. आपण जो विकतचा चिवडा मिळतो त्यामध्ये ड्रायफ्रूट्स पण असतात. तीन चार हिरव्या मिरच्या अशा मोठ्या मोठ्या कापून घेतल्या आहेत. थोडासा कढीपत्ता घालून घेतला आहे. तुम्हाला जर उपवासाला कढीपत्ता चालत नसेल तर नका घालू, काही हरकत नाही. आता जो आपण किस फ्राय करून घेतलेला आहे बटाट्याचा तो एका भांड्यामध्ये काढून घेतला आहे. फ्राय केलेलं सर्व साहित्य, शेंगदाणे, बदाम वगैरे, थोडेसे किशमिश घातलेत. आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि आपण थोडीशी याच्यामध्ये साखर घालायची आहे, पिठी साखर. मी दोन चमचे मोठी अशी साखर मिक्सरला छान मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतली आणि ती आता याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. अशा प्रकारे छान मिक्स करून घ्यायचा. घरगुती तयार होतो एवढा सुंदर चिवडा. नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटू नवीन रेसिपीसहित.